पूरब और पश्चिम आणि क्रांतीसारख्या देशभक्तीपर चित्रपटांसाठी ओळखले जाणारे ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबईत निधन झालंय. कुमार यांना मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, जिथे हृदयविकाराच्या गुंतागुंतीमुळे त्यांचे निधन झालंय. मृत्यूचं दुसरं कारण म्हणजे विघटित यकृत सिरोसिस हे रुग्णालयानं जारी केलेल्या वैद्यकीय प्रमाणपत्रात नमूद करण्यात आलंय.
दुखद खबर यह है कि उनका स्वर्गवास हो गया है. रात को साढ़े तीन बजे कोकिला अंबानी अंधेरी में हॉस्पिटल में वो एडमिटेड थे. लास्ट दो तीन हफ्ते से उनकी तबीयत ठीक थी नहीं और एज की वजह से काफ़ी कॉम्प्लिकेशंस थी, बट वो बड़े आराम से, शांति से स्वर्गवास हुए हैं. और मैं आप सब लोगों का धन्यवाद करना चाहता हूं कि आप लोगों का प्रेम, आप लोगों का आशीर्वाद, आप लोगों का आप लोगों की प्रार्थनाएं उनके काम आई हैं और वो बड़े सुख से स्वर्गवास हुए हैं.
सर, जो लास्ट विधि है वो कब करने?
हम उनकी जो लास्ट विधि है वो कल सुबह करेंगे सर. कल सुबह ग्यारह बजे पवन हंस पार्ला में है, नानावती हॉस्पिटल के सामने. वहाँ पे कुछ लोग हमारे और आ रहे हैं बाहर से, उसकी हम वेट कर रहे हैं इसके लिए.
पीएम साहब ने भी दुख ट्वीट करके अपना दुख जताया कि कितनी बहुत बड़ी क्षति है भारतीय फिल्म की.
जी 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 ये मैं शुक्र शुक्रिया करता हूँ मोदी जी का. मैंने ट्वीट पढ़ा नहीं है अभी तक क्योंकि मैं फोन पे जा नहीं पाया हूँ, लेकिन शुक्रिया सबका करना चाहता हूँ जो उन्होंने अपना प्रेम दिखाया है डैडी के लिए. वो जो दे गए हैं वो अगर आप देखेंगे, उपकार से शुरू किया था उन्होंने, वो आज भी रेलेवेंट है. आप पूरब पश्चिम देखेंगे वो आज भी रेलेवेंट है. आप रोटी कपड़ा देखेंगे वो आज भी रेलेवेंट है. तो ये सारी चीजें ऐसी हैं जो तब भी रेलेवेंट थी, जो उन्होंने मुद्दे पकड़े थे, और आज भी रेलेवेंट हैं. चाहे वो समाज में हो, चाहे वो पार्लियामेंट में हो, हर जगह ये बातें आज भी चलती हैं. तो उनके मुद्दे ऐसे हमेशा थे जो जज्बाती थे और वास्तविक जीवन में सबके साथ कनेक्टेड थे. देखिए, उनके फैंस का प्यार सबसे बड़ा सत्कार है उनके लिए. बाकी सरकार जो करना चाहे हम उसका स्वागत करते हैं. दुखद खबर यह है कि उनका स्वर्गवास हो गया है. रात को साढ़े तीन बजे कोकिला अंबानी अंधेरी में हॉस्पिटल में वो एडमिटेड थे. लास्ट दो तीन हफ्ते से उनकी तबीयत ठीक थी नहीं और एज की वजह से काफ़ी कॉम्प्लिकेशंस थी, बट वो बड़े आराम से, शांति से स्वर्गवास हुए हैं. और मैं आप सब लोगों का धन्यवाद करना चाहता हूं कि आप लोगों का प्रेम, आप लोगों का आशीर्वाद, आप लोगों का आप लोगों की प्रार्थनाएं उनके काम आई हैं और वो बड़े सुख से स्वर्गवास हुए हैं.
सर, जो लास्ट विधि है वो कब करने?
हम उनकी जो लास्ट विधि है वो कल सुबह करेंगे सर. कल सुबह ग्यारह बजे पवन हंस पार्ला में है, नानावती हॉस्पिटल के सामने. वहाँ पे कुछ लोग हमारे और आ रहे हैं बाहर से, उसकी हम वेट कर रहे हैं इसके लिए.
पीएम साहब ने भी दुख ट्वीट करके अपना दुख जताया कि कितनी बहुत बड़ी क्षति है भारतीय फिल्म की.
जी जी जी, ये मैं शुक्र शुक्रिया करता हूँ मोदी जी का. मैंने ट्वीट पढ़ा नहीं है अभी तक क्योंकि मैं फोन पे जा नहीं पाया हूँ, लेकिन शुक्रिया सबका करना चाहता हूँ जो उन्होंने अपना प्रेम दिखाया है डैडी के लिए. वो जो दे गए हैं वो अगर आप देखेंगे, उपकार से शुरू किया था उन्होंने, वो आज भी रेलेवेंट है. आप पूरब पश्चिम देखेंगे वो आज भी रेलेवेंट है. आप रोटी कपड़ा देखेंगे वो आज भी रेलेवेंट है. तो ये सारी चीजें ऐसी हैं जो तब भी रेलेवेंट थी, जो उन्होंने मुद्दे पकड़े थे, और आज भी रेलेवेंट हैं. चाहे वो समाज में हो, चाहे वो पार्लियामेंट में हो, हर जगह ये बातें आज भी चलती हैं. तो उनके मुद्दे ऐसे हमेशा थे जो जज्बाती थे और वास्तविक जीवन में सबके साथ कनेक्टेड थे. देखिए, उनके फैंस का प्यार सबसे बड़ा सत्कार है उनके लिए.
राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेत राज्यात बँका व आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर होत आहे का नाही याचा तपास करण्याचे आदेश मनसैनिकांना दिले. त्यानंतर महाराष्ट्रभर मनसे कार्यकर्ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगानं बोरिवली उपविभाग प्रमुख प्रकाश घोसाळकर यांनी आज टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस या आस्थापनांना विनंतीपत्र दिलं. तसेच त्यांनी ठणकावून सांगितलंय की आठ दिवसांमध्ये परत येऊन तपासासाठी येऊ, जर मराठी भाषा वापरत नसाल तर मनसे स्टाईल दाखवण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
अ, काय म्हणाल आपण इथे टा- टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसमध्ये आपण विनंती पत्र देण्यात आलं होतं, मराठी भाषेचा वापर म्हणजे अ, रोजच्या कामकाजामध्ये वापर करण्याचा निवेदन दिलं, काय म्हणाल?
बघा सर, टाटा कन्सल्टन्सी किंवा टाटा परिवार हा आमच्या आदर्शस्थानी राहिलेला परिवार आहे. त्याचबरोबर आम्हाला राजसाहेबांनी आदेश दिले की मराठी भाषेचा वापर जिथे जिथे होत नाही तिथे आपण प्रामुख्याने मराठी भाषेचा वापर करायला पाहिजे. तशी तुम्ही भूमिका घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही कामाला लागा. त्याप्रमाणे आम्ही आमच्या कामाला लागलोय. प्रत्येक आस्थापनामध्ये आम्ही मराठी भाषेचे पत्र देतोय. तिथून अं, <clears throat> त्यांना आम्ही सगळं समजवतोय की बाबा तुमच्याकडे मराठी भाषा चालत नसेल, वागवत नसाल तर ती मराठी भाषा तुम्ही चालू करा. आस्थापनामध्ये कागदपत्र डॉक्युमेंटरीमध्ये तुम्ही मराठी भाषा आली पाहिजे, डॉक्युमेंटरी मराठीमध्ये आ- छाप- छापली गेली पाहिजे. बँकांमध्ये, विविध आस्थापनामध्ये हे सगळे आम्ही विषय प्रामुख्याने अं, आम्ही लावून धरलेले आहेत. आणि त्यामुळे एवढंही आम्ही सांगितलं की उद्या आठ दिवसानंतर आम्ही परत तुमच्या आस्थापनामध्ये येणार आणि त्याची फॉलोअप तुम्ही किती घेतलात, त्याचा तुम्ही किती वापर करताय त्याचाही आम्ही आढावा घेणार आणि त्या आढाव्याचे तुम्ही जर किती ठरलात तर मग आम्ही मनसेच्या स्टाईलने आम्ही आमची पद्धत तुम्हाला सांगणार काय, आमच्या पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट करून देणार.
उपमुख्यमंत्र्यांकडून राज्यातील सत्तेचा पाशवी वापर सुरू असून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असतानाही छत्रपती कारखान्याच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष व शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी केलाय. छत्रपती कारखान्याच्या निवडणुकांच्या अनुषंगानं कारखान्याचा पोटनियम व सहकार कायद्यानुसार मतदार यादी करावी अशी मागणी होती. मात्र तीन वेळा सदोष मतदार यादी बनवली गेली. त्यावरून आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावर सुनावण्या होऊन कारखान्यांच्या मतदार यादी संदर्भात उच्च न्यायालयानं निकाल दिला. हा निकाल गुणवत्तेवर आधारित नाही हे सर्वांच्याच लक्षात आलं आहे. पण सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण पोचले असल्याची माहिती असताना देखील राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणास निवडणुकीचा कार्यक्रम तातडीनं जाहीर करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांकडून दबाव आणला जात असल्याचा आरोप जाचक यांनी केलाय.
आता ह्यामध्ये सरकारी हस्तक्षेप कसा, तर उच्च न्याय आता सर्वोच्च न्यायालयाची मध्ये सुनावणी चालू असताना सुद्धा अधिकारी सगळे म्हणतायत, निवडणूक आयुक्त म्हणतायत की आता उच्च न्यायालयाचा सर्वोच्च न्यायालय निर्णय मग आपण इलेक्शन जाहीर करू. परंतु मी जबाबदारी सांगतोय, सर्व आयुक्तांनी मला सांगितलेले की आमच्या दबाव आहे, इलेक्शन ताबडतोब जाहीर करा. याच्या मागे यांचं एकच म्हणणं आहे की एकदा निकाल निवडणूक जाहीर केली की मग कोर्टात त्या केसचा फारसं अर्थ राहत नाही. आता हे पिटिशन गेले पाच वर्षे चालू आहे, तेवीस साली कारखान्याचे चेअरमन, त्याच्यात तुम्ही बघा, हे मी तुम्हाला झेरॉक्स कॉपी देतो. कारखान्याचे चेअरमन अजितदादांना पत्र देतात की तुम्ही आता कारण निवडणूक लागणार आहे तेव्हा त्या आर जी डी मॅडम आहेत त्यांना बोलून घ्या, कारण जे सभासद क्रियाशील नाहीत, अक्रियाशील आहेत, त्यांना का बाजूला काढायचा विरोधकांचा प्रयत्न चालला आहे. हे झालं पत्र एक. त्यानंतर दुसरं हे पत्र क्रमांक दोन सरकारी शिक्का आहे. त्यावेळी तत्कालीन सहकार मंत्री वळसे पाटील यांनी मिटिंग बोलवली की त्या त्या चर्चेसाठी त्या मॅडमला मुंबईला बोलवलं. हे झाल्यानंतर मी दिलं पत्र की आपण जे आता करता हे बेकायदेशीर आहे, त्यासाठी मी वकिलामार्फत पत्र दिल्यानंतर तातडीने ती मिटिंग हस्ताक्षरात कॅन्सल केली. बघा पत्र आहे, हा शिक्का आहे,
कोणाची? वळसे पाटला.
हे कागदपत्र पुरे अशी मिटिंग वळसे पाटील अजित दादांची चेअरमनची आणि त्या आर जी डी आहेत त्या दिनमा गायकवाड त्यांची, हे कागदपत्र पुरं आहेत.
मीटिंग कोणाची कॅन्सल झाली?
दादांनी वळसे पाटलांनी म्हणावे का हे कागदपत्र आमचे खोटे आहेत म्हणून. आदरणीय दादामध्ये आदर आहे, काल होता आजही उद्या आहे, पण त्यांनी सहकार्यात निवडणूक होत असताना त्यांनी निरपेक्षपणे होऊन द्यावेत आणि कुठल्याही सहकारी संस्थे निवडणूक असताना निर्दोष मतदार यादी हा त्या निवडणुकीचा आत्मा असतो. मी स्वतः सहकार्यात गेले वीस पंचवीस वर्ष काम करतोय, त्यावेळेचं कामकाज सगळ्यांनी बघितलेले आहे. परंतु निवडणूक होत असताना केवळ ऊस न घालणाऱ्या सभासद ठेवायचे, त्यांना प्रलोभन द्यायचं, निवडणूक जिंकायच्या अशा पद्धतीने काम करायचे, सगळं चाललेलं आहे. यावर्षी कारखान्याचं गणित बघितलं तर जे एम ते इथं पार्श्वभूमी अशी की हा कारखाना पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्याने आत्तापर्यंत सहकाराला दिशा दिली आणि या कारखान्याचा एक काळ असा होता या कारखान्याच्या कारखान्याचा दर जाहीर झाल्याशिवाय, बोनस जाहीर झाल्याशिवाय इतर कारखाने जाहीर करत नव्हते. अतिशय चांगला चाललेला कारखाना होता. ह्या कारखान्यांनी सहकाराला, साखर उद्योगाला दिशा दिली. आत्ताचा अडुसष्ट हंगाम झाला. या कारखान्याची आता निवडणूक जी लागायला पाहिजे होती ती पाच वर्षापूर्वी लागायला पाहिजे होती. पंचवीस एप्रिल पंधराला कारखान्याचं मतदान झालं. आता पंचवीस एप्रिल पंचवीस आलं. म्हणजे दहा वर्ष जरा इलेक्शन लावून झाले, म्हणजे दहा वर्ष होत आली ह्या बॉडीला. पाच वर्षापूर्वी या बॉडी मुदत संपली. ही मुदत संपल्यानंतर गेली पाच वर्ष सातत्याने कोर्ट मॅटर चालू झालं होतं. त्यामुळे कारण असं होतं, एकदा तुम्हाला माहिती आहे, सहकारामध्ये कारखान्याचे पोटनियम आणि सहकारी कायदा यानुसार मतदार याद्या केल्या गेल्या पाहिजे. त्या जाणून केल्या गेल्या नाहीत, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होतोय आणि त्या याद्या केल्या नाही बरोबर, म्हणून आम्ही उच्च न्यायालयात त्या बाबतीत पिटिशन दाखल केलं. पाच वर्ष झालं या बॉडीला अजून मुदत संपली. त्यातलं एक वर्ष, एक दीड वर्ष कोविडमुळं इलेक्शन झालं नाही. परंतु सातत्याने मी याचिका दाखल केली की यांनी चुकीची यादी दाखल करायची, पुन्हा कोर्टात म्हणत आम्ही ती यादी माग घेतो आणि परत महिन्याने ती तशी दुसऱ्या प्रकारे चुकीची यादी दाखल करायची. यादी ज्यांच्या पुढे तयार होते ते आर जे डी साखर पुण्याच्या Regional जॉईंट डायरेक्टरेट त्यांच्याविरुद्ध तक्रार करायची म्हटली तर साखर आयुक्तांच्या कडे न जाता हायकोर्टातच पिटिशन करायला लागतं. मग गेले पाच वर्षी सातत्याने पिटिशन चाललेले. कारखान्याने तीन वेळा यादी चुकीची म्हणून यादी मागे घेतली, हे जे रेकॉर्ड बघायला आपल्याला आहे. आणि परवा मग साखर आयुक्त या बाबतीत जो निकाल झाला उच्च न्यायालयामध्ये, तो निकाल तो झाला, तो निकाल काय समाधानकारक झाला नाही, तो निकाल काय गुणवत्तापूर्ण नाही आहे. आणि संविधानाने आम्हाला आपल्याला सर्वांना एक अधिकार दिला आहे, कुठं अन्याय झाला तर न्यायालयामध्ये दाद मागायची आपल्याला तरतूद आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो. सर्वोच्च न्यायालयामध्ये आत्ता आमचं पिटिशन ऐकून घेतलं, याचिका ऐकून घेतली आणि पुढच्या आठवड्यात परत त्यांनी अधिक काय तुमच्याकडे कागदपत्र असतील तर तुम्ही दाखल करा, पुढच्या आठवड्यात त्यांनी तारीख ठेवली. एक असा प्रकार आहे की कुठलीही निवडणूक चालू असताना, न्यायालयात कुठली प्रक्रिया चालू असताना त्या बाबतीत कुठे इलेक्शन जाहीर नाही केलं पाहिजे. आता उद्या आमचे लोक म्हणतील की त्याकडे स्टे नाही आहे, परंतु ज्या कारखान्याच्या संचालक मंडळात पाच वर्ष पुरी झाली, म्हणजे इलेक्शन लागायला पाच वर्ष जादा होऊन गेले, अजून आठ दहा दिवसांनी काय फरक पडणार होता? ह्यांनी चुकीची यादी केलेली, हे इतकं चुकीचं वागतायत. ह्यांना जे सभाचा कळवाला म्हणतात तो अतिशय चुकीचा आहे.
आरोप कोणावर बघतो?
माझा आरोप या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर आहे, ते सर्व बाबतीत हस्तक्षेप करतात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय महाराष्ट्र प्रदेश संघटन महासचिव हाजी सोहेल पठाण यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं ईद मिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार सर, आज तुम्ही इथे उपस्थित आहात. काय कार्यक्रम सोहळा आज उप- अ, झालेला आहे त्याबद्दल माहिती द्या.
मी तानाजी वनवे,
नागपूर महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेता आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ज्येष्ठ नेता आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व लोक या कार्यालयामध्ये एकत्रित आलो आणि योगायोग असा की आज या ठिकाणी सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्याध्यक्ष शिव शिवणकरजी, आमचे उपाध्यक्ष माननीय अनिल अहिरकरजी आणि आमच्या पार्टीचे संघटन सचिव महाराष्ट्राचे सोहेलभाई पटेल आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ईद मिलनाचा हा एक सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि सर्वांनी सोहेल पटेल यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार सर, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आज सोहेल पठाण सर जे आहे त्यांचा जन्मदिवस आहे. काय सांगणार आहेत, काय महत्त्वाचं झालेलं आहे आज?
आज सर्वात पहिले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या कार्यालयात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मृतिदिन कार्यक्रम इथे झाला. सोबतच सर्व अल्पसंख्याकच नाही तर सर्व समाजाच्या दृष्टिकोनातनं इथे एक ईद मिलनाचा कार्यक्रम हा झालेला आहे. त्यासोबत आमचे प्रदेशचे संघटक सचिव हाजी सोहेलभाई पटेल यांचा आज जन्मदिवस आहे. त्या जन्मदिवसीचं औचित्य साधून पूर्ण हर्ष हर्ष उल्हासात त्यांचा हा जन्मदिवसाचा कार्यक्रम सोहळा इथे पार पडण्यात आला. या प्रसंगी सर्व धर्मातील सर्व समाजाचे लोक एकत्रित होऊन ईद मिलनाच्या सोबत छत्रपती शिवाजी महाराजांचं अभिवादन करून आणि तसंच हाजी सोहेलभाई पटेल यांना जन्मदिवसाच्या सर्वांनी शुभेच्छा दिल्या, असा हा कार्यक्रम होता.
उम्मीद आगे भी देंगे तो इससे और अच्छे काम होंगे, जिसमें राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अधिक ज़्यादा मजबूत होगी नागपुर शहर में.
आज आपको कई शुभकामना, आपका बरसात हो रहा है.
देखिए, शुभकामनाओं का बरसात और एक तरीके से दुख भी हो रहा है कि कुछ रमज़ान के रमज़ान के महीने में के महीने में कुछ लोग बेकसूर लोग जो अंदर हुए थे, उनका हमको दुख भी हो रहा है उनके बारे में. जो चौदह लोग जो नाबालिग थे उनका भी कोर्ट ने बाइज्जत बरी कर दिया है और आज जो सात लोगों की ज़मानत होने वाली थी, दुआ करो आप लोग मीडिया चैनल के माध्यम से उनकी जो बेकसूर उनकी ज़मानत हो जाए. एक तरीके से तो खुशी भी है और एक तरीके से एहसास भी हो रहा है, जिनमें श्रीकांत शिवनकर साहब लोग ने काफ़ी मेहनत की है उनको छुड़ाने के लिए और हमेशा वो साथ देते रहते हैं और ऐसी उम्मीद है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा ग्रुप पूरे माइनॉरिटी का साथ देगी.
नागपूरमध्ये आर्य समाज स्थापना दिनानिमित्त वैदिक नववर्षानिमित्तानं अकरा कुंडीय हवन यज्ञ प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर सदर मध्यवर्ती येथे स्थित दयानंद आर्य समाज भवन येथे तीन मार्च रोजी यावेळी हजारो नागरिकांनी या हवनकुंड यज्ञात भाग घेतला.
है साढ़े बारह बजे तक और हमारे यहाँ M D P H D भी होता है. तो जैसे मैंने पोस्ट देखी शेंद्र सर के इसमें कि होम और यज्ञ का है, तो मैंने उनको ऐसे ही कहा कि बिना दवाई के कैसे स्वस्थ रहे, खान पान, अपनी जीवन शैली, होम, यज्ञ, नेचुरोपैथी, योग, आहार, ये सब से हम कैसे स्वस्थ रहे, ये हमारे विभाग की स्पेशलिटी है. पूरे दुनिया में टॉप मोस्ट नंबर की ब्रांच है कि जो क्योंकि जिसमें दवाई का इस्तेमाल नहीं करते हैं.
हिंगोली जिल्हा अधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून आरोग्य विभागाच्या वतीनं तीस मार्चपासून संजीवनी अभियान राबवण्यात येत असून यामध्ये जिल्ह्यातील विविध ठिकाणी तालुकास्तरीय संजीवनी अभियान राबवण्यात येत आहे. यामध्ये कॅन्सर, कर्करोग सारख्या लाभार्थ्यांची तपासणी मोहीम हाती घेतली असून हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात संजीवनी अभियान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक आदिती हिंगोली जिल्हा परिषदच्या सीईओ अंजली रमेश यांच्या प्रमुख उपस्थितीत अभियानाला प्रारंभ करण्यात आला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
सरळ असं म्हणायचं झालं, मी काय अतिशयोक्ती बोलत नाहीये, पण आशा वर्कर हा मेडिकल फील्डचा बॅकबोन आहे सध्याच्या घडीला जर म्हणायचं झालं तर. आशा वर्करचं काम हे आम्हा सर्वांसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आशा वर्कर जे काम करतायत ते आमच्या दृष्टीने खरंच त्यांना म्हणजे सॅल्यूट आहे की त्या घरोघरी जाऊन महिलांची तपासणी करतायत. कारण भरपूर महिला आहेत, आज पण आपण ग्रामीण भागात बघतो आहोत की ज्या तांड्यावरती राहत आहेत किंवा ज्या अशा ऊसतोड कामगाराच्या आहेत की ज्या स्थलांतरित व्हावं लागतं त्यांना काही काही वेळेला, त्या सांगत नाहीत, भीतीपोटी म्हणा, शर्मेपोटी म्हणा किंवा एकत्रित कुटुंब असल्यामुळे म्हणा, आपली बेइज्जती होईल, आपल्या परिवाराची बेइज्जती होईल, त्यामुळे त्या सांगत नाहीत या गोष्टी. तर ते आशा वर्करनी शोधलेलं आहे. आता फक्त त्यांना एकच आव्हान आहे की आम्ही आमचा पूर्ण स्टाफ, आमचे सगळे ए एन एम, आमचे सगळे एम पी डब्ल्यू, त्यानंतर आमचे सगळे सी एच ओस हे सदैव तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला जर काही तशा अडचणी असतील तर त्या आमच्या आशा वर्कर थ्रू आम्हाला सांगा, आम्ही त्याचं नीट तपासणी करू आणि त्यावर काय योग्य ती चिकित्सा होईल किंवा कुठे तुम्हाला संदर्भित करायचं असेल तज्ज्ञ स्त्रीरोग तज्ज्ञाकडे किंवा तज्ज्ञ कॅन्सरच्या स्पेशलिस्टकडे, ज्यांना आपण ऑन्कोलॉजिस्ट म्हणतो, त्यांच्याकडे ते आपण पाठवून देऊ. तिथे जो खर्च होईल तो एकतर फ्री ऑफ कॉस्ट किंवा जास्तीत जास्त जर करायचं झालं काही तपासण्या ज्या की आपल्या होतच नाही त्या कमीत कमी खर्चामध्ये होतील याची आम्ही शाश्वती देऊ पूर्ण, आणि तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे चांगल्या ठिकाणी संदर्भित केलं जाईल.
एक महत्वपूर्ण अभियान है जहां पे हम कैंसर का अर्ली डिटेक्शन का प्रयास कर रहे हैं. ये अभियान में पांच फेजेस हैं. पहला फेज सर्वे का है जो कि हो चुका है. उसके तहत हमने oral breast can oral cancer में तीन हज़ार आठ सौ औरतों का सर्वे किया था जो कि सस्पेक्ट पाए गए हैं. पूरे जिले की बात हो रही है. ब्रेस्ट कैंसर में दो हज़ार छह सौ निन्यानवे औरतों को सस्पेक्ट पाया गया है. सर्विकल कैंसर में सात हज़ार पाँच सौ औरतों को सस्पेक्ट पाया गया है। अभी हम तीसरे फेज में उनका स्क्रीनिंग करेंगे, जो कि सारे प्राइमरी हेल्थ केयर सेंटर्स में होगा, जिसका आज यहाँ पे गोरेगांव में कार्यक्रम हुआ है। फोर्थ और फिफ्थ फेज में उनका इलाज और उनके लिए अप्रोप्रिएट ट्रीटमेंट का भी प्रयास किया जाएगा। संजीवनी अभियान के तहत मेरी यही प्रयास रहेगी और मेरी यही अपेक्षा है कि ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ें इस अभियान से, ताकि हम घर घर तक ये विषय के बारे में चर्चा कर सकें और कैंसर से हम लड़ सकें जुड़कर। Thank you.
माननीय मुख्य कार्य जिल्ह्यामध्ये संजीवनी अभियानांतर्गत जे तीन कॅन्सर आहेत महिलांचे, तीस वर्षावरील महिलांचे, ज्या ज्यामध्ये स्त-, स्तन कॅन्सर आहे, गर्भाशयाचा मुख कॅन्सर आहे आणि मुख कॅन्सर आहे, तोंडाचा कॅन्सर आहे. याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये हे सर्व आज गोरेगाव इथे जे शि-, शिबिर प-, तपासणी जे कॅम्प हे झालेलं आहे, याच्या अनुषंगाने आज आजपासून सर्व जि-, जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये चोवीस प्राथमिक सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तपासणी उपचार हे असे कॅम्प चालू आहेत. या, या लोकांना एवढंच आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी, रुग्णांनी जे संशयित आहेत ते आमच्या वैद्यकीय प-, टीममार्फत त्यांची, त्यांनी तपासणी करून घ्यावी, त्यांचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला कॅन्सरवर लवकरात कॅन्सर शोधून लवकरात लवकर त्यांना ट्रीटमेंटवर उपचाराखाली आणता येईल. म्हणजे आज जे पेशंट संशयित जे, जे पॉझिटिव्ह आलेले आहेत त्या, त्याची सिव्हिल हॉस्पिटलला नंतर जे काही तपासणी आवश्यक आहे त्याच्या कॅन्सरच्या अनुषंगाने त्या तपासण्या होणार आहेत. त्यानंतर के-, कॅन्सर पेशंट पॉझिटिव्ह आल्यानंतर आपल्या शासकीय सर्व योजनेमधून कॅन्सर ते दुर्-, चे जे काही, अ, श-, शासकीय एम्पॅनल हॉस्पिटल आहेत त्यांच्यामध्ये आप-, आपण त्यांची त्यांना ट्रीटमेंट देणार आहोत.